सामाजिक कार्यकर्ता शत्रुघन लिचडे यांनी अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. भंडारा तालुक्यातील मोहदुरा येथील सामाजिक कार्यकर्ता शत्रुघन लिचडे यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषद इंग्लिश स्कूल मोहदुरा येथे लहान चिमुकल्यांसोबत वाढदिवस साजरा केला. त्यानंतर वृक्षारोपण करून सामाजिक संदेश त्यांनी दिला. यावेळी या कार्यक्रमात भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाचे भंडारा जिल्हाध्यक्ष पवन मस्के हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी जनसेवक पवन मस्के यांनी त्यांच्या या अनोख्या कार्यासाठी त्यांचे कौतुक केले. सामाजिक कार्यकर्ता शत्रुघन लिचडे यांनी असा अनोखा वाढदिवस साजरा करत समाजात एक चांगला संदेश दिला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मंचावरून पवन मस्के यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक दृष्टीने त्यांना त्यांनी दिलेला हा संदेश लोकांपर्यंत पोहोचावा आणि असेच सामाजिक बांधिलकी ठेवून आपला वाढदिवस साजरा करावा, असेही यावेळी जनसेवक पवन मस्के यांनी सांगितले.